काहीही बोललं म्हणजे खपतं असं समजू नये, कोणाला बोलतो हे बघण्याची गरज. अजित पवारांची नाव न घेता जरांगेंवर टीका. मनोज जरांगे पाटील यांनी devendrafadnavis यांच्यावर केलेल्या अत्यंत गंभीर आरोपानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नाव न घेता इशारा दिला. आपल्या मुख्यमंत्र्यांनी दसऱ्याला शपथ घेतली आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले की प्रत्येकाला विरोध करण्याचा अधिकार आहे, पण आपण काय बोलतो, कोणाला बोलतो हे बघण्याची गरज आहे. राज्याचे प्रमुख दोन वेळा जालन्याला गेले, नवी मुंबईत गेले. मराठा आरक्षणाचा पृथ्वीराज चव्हाण यांनी निर्णय घेतला होता, देवेंद्रजी यांनी निर्णय घेतला होता, पण आता जाणीवपूर्वक योग्य रीतीने सर्व केलेलं आहे. पण कोणीही गैरसमज करू नये की काहीही बोललं की खपतं. सर्वांना कायदा समान आहे हे विसरू नये, असा इशारा जरांगे पाटील यांना दिला. त्यांनी पुढे सांगितलंय की आपल्या महाराष्ट्रात ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत, ड्रगचा उल्लेखही झाला, पुण्यात नव्या पोलीस आयुक्तांनी तपास केला आणि लंडनपर्यंत धागेदोरे पोहोचलेत. त्याचं कौतुक करायचं सोडून उगाच काहीतरी बोलत आहेत. काल देवेंद्रजी यांनी पोलिसांना पंचवीस लाखांचं बक्षीस जाहीर केलंय, पण त्याबद्दल पण टीका करायची, निव्वळ टीका करण्याचा उद्योग त्यांच्याकडे राहिलेला आहे, अशी टीका त्यांनी केली आहे.
मित्रांनो, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा एक आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाच्या बद्दल आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की स्वतः राज्याच्या प्रमुखांनी शिवाजी महाराजांची शपथ शिवाजी आपल्या दसऱ्याच्या वेळेस घेतली, विजयादशमीच्या वेळेस, आणि त्याच्यानंतर संपूर्ण सरकार त्याच्यामध्ये कामाला लागलं, यंत्रणा कामाला लागली. त्याबद्दल जास्त विस्तृतपणे मुख्यमंत्री महोदय बोलतीलच, परंतु एकदा याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर व्यक्ती कुणी जरी असली, प्रत्येकाला संविधानाने लोकशाही पद्धतीनं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु आपण काय बोलतोय, कशा पद्धतीनं बोलतोय, काही काही जण तिथं विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, एस पी असतील किंवा बाकीचे अधिकारी असतील, यांच्याशी वागत असताना, बोलत असताना त्यांना कशी प्रकारची शिवराळ भाषा वापरली जाते, हे नक्की कोण करतंय, एवढं कसं काय धाडस होतंय, ह्याही खोलामध्ये थोडंसं जाण्याची नितांत गरज आहे. आणि एवढं स्वतः राज्याचे प्रमुख असं मी कधी बघितलं नाही, मागे पण अनेकांनी उपोषणं केली, मोर्चे काढले, परंतु राज्याचे प्रमुख दोन वेळेला, एकदा तिकडे जालन्यामध्ये गेले, एकदा नव्या मुंबईमध्ये गेले, आणि एकच राज्याची कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, सगळ्यांच्यामध्ये एकोपा राहावा आणि प्रश्न तसाच लागावा, त्याच्यामध्ये खूप वर्षाची मागणी आहे. पृथ्वीराज बाबांच्या सरकारने पण त्याच्यामध्ये निर्णय घेतला होता, तो टिकला नाही हायकोर्टात. देवेंद्रजींनी पण निर्णय घेतला, तो टिकला नाही सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्याच्यानंतरच्या काळात आता निर्णय घेताना माणूस एखादा दुधाने ताक तोंड भाजल्यानंतर ताक देखील फुंकून पितो, हे आपल्या मराठीमध्ये बोललं जातं. तशा पद्धतीनं फार बारकाईनं त्याच्यात लक्ष घातलं आणि मागास आयोग नेमणं, एक न्यायालयाची समिती नेमणं आणि त्याच्यातनं मार्ग काढणं, या सगळ्या गोष्टी करत असताना आज देखील जाणीवपूर्वक वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य ही केली जातात. मुख्यमंत्र्यांच्या बद्दल शिवराळ भाषा केली जाते, उपमुख्यमंत्री असतील, बाकीचे सगळे जण असतील, अशी पद्धत आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती. कुणी असं समजू नये की बाबा हे आपण काही बोललो तर ते खपतं, असं होणार नाही. शेवटी सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत, त्याची नोंद देखील सगळ्यांनी घ्यावी. कारण नसताना हे समाजामध्ये गैरसमज पण निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.